ओदिशामध्ये पुरी शहरात मोठ्या उत्साहात आज प्रसिद्ध जगन्नाथ रथयात्रेला सुरुवात झाली. त्यासाठी जगभरातील हजारो भक्त पुरीमध्ये जमले आहेत. यात्रेच्या वेळापत्रकानुसार श्री जगन्नाथ मंदिरापासून त्यांच्या संबंधित रथांपर्यंत देवतांच्या भव्य मिरवणुकीचा पहाडी बीजे हा विधी पार पडला. गजपती राजा दिव्यसिंह देव या तीन रथांवर आज दुपारी 2:30 ते 3:30 दरम्यान चेहरा पहानरा विधी आणि शासकीय स्वच्छता असे विधी झाले. त्यानंतर रथ ओढण्याचा विधी झाला. या पवित्र रथयात्रेनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारत आणि परदेशात राहणाऱ्या महाप्रभू जगन्नाथांच्या भक्तांना शुभेच्छा दिल्या आहेत. रथावर बसलेले बडे ठाकूर बलभद्र, महाप्रभू श्री जगन्नाथ, देवी सुभद्रा आणि चक्रराज सुदर्शन यांचं दर्शन घेऊन लाखो भाविकांना दिव्य अनुभव मिळतो असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. या शुभप्रसंगी संपूर्ण जगात शांती, मैत्री आणि स्नेहाचं वातावरण राहावं अशी प्रार्थना महाप्रभू श्री जगन्नाथांकडे राष्ट्रपतींनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील जगन्नाथ यात्रेनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. ही भव्य यात्रा पुरीतील जगन्नाथ मंदिरापासून सुरू होते आणि गुंडीचा मंदिरापर्यंत जाते. असं मानलं जातं की भगवान जगन्नाथ वर्षातून एकदा त्यांची बहीण सुभद्रा आणि भाऊ बलभद्र यांच्यासोबत त्यांच्या मावशीच्या घरी गुंडीचा मंदिरात जातात. ही रथयात्रा एकूण 12 दिवस चालणार असून 8 जुलैला नीलाद्री विजयानं या यात्रेचा समारोप होईल आणि भगवान जगन्नाथ त्यांच्या मूळ मंदिरात परत येतील. ही रथयात्रा ही 12 दिवसांची असली तरी त्याची तयारी काही महिने आधीपासून सुरू होते. या रथयात्रेदरम्यान अनेक धार्मिक विधी, अनुष्ठानं आणि विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. यानिमित्त गुजरातमध्ये देखील रथयात्रा निघाली आहे. अहमदाबादमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी जमालपूर मंदिरात मंगलारती केली.